मुंबई उपनगरामधील ठाणा जिल्हा आणि ठाणे जिल्ह्यामधील विटावा हे गाव अतिशय सण, उत्सव, संस्कार यासाठी प्रसिद्ध आहे. या गावामधील लोक हे प्राचीन काळापासून आलेली संस्कृती नवीन पिढीला देण्यासाठी पुढे आलेली आहेत. त्यातलंच आई एकविरा देवी पदयात्रा सोहळा हे देखील एक महत्त्वाचं केंद्र आहे. या सोहळ्यामध्ये गेले तेवीस वर्षापासून नवतरुणांना नवीन वर्षासाठी एक चेतना म्हणून आई एकविरा देवीचं दर्शन घडवण्यासाठी पदयात्रा काढतात. या पदयात्रेमध्ये प्रत्येक नवतरुणांना चांगल्या चांगल्या सुविधा, चांगल्या चांगल्या प्रतीचं अतिशय सुंदर असं आनंदाचा क्षण देण्यासाठी हे गावकरी पुढं आलेले असतात. एकविरा देवी पदयात्रेमध्ये विविध प्रकारचे जे क्षण आहेत, जे विविध अनुभव आहेत, ह्या नवतरुणांना आनंद देत असतात आणि नवीन जीवनासाठी प्रेरित करत असतात. हे नवतरुण देखील कलवा, मुंब्रा, संदप, त्यानंतर इतर विभाग जो आहे तिथून आलेले असतात आणि हा सोहळा अतिशय थाटामाटामध्ये पार केलं जातं. या उत्सवामध्ये नवतरुणांच्या प्रत्येक गोष्टीकडे लक्ष दिलं जातं. त्यांना योग्य ते सेवा देण्यासाठी इथली मंडळातली कार्यकर्ते हे धडाडीने कार्य करतात, पुढे येतात आणि त्यांना चांगल्या प्रतीचं जेवण आहे, पाणी आहे, अशा विविध सुरा पुर सुविधा पुरवल्या जातात. आणि लोणावळा, खंडाळा, खोपोली, त्यानंतर पनवेल अशा ह्या शहरामधून ही पालखी निघली जाते आणि चांगल्या पद्धतीचं भोजन आहे, चांगल्या पद्धतीचा नाश्ता आहे, चहा आहे, या सर्व सुविधा या पुरवल्या जातात. आणि नवतरुणांमध्ये एक चेतना निर्माण होऊन आई एकविरा देवीचं नामस्मरण व्हावं, आई एकविरा देवी ही कुलस्वामिनी आहे, तिची पूजा व्हावी आणि त्या पूजेचं प्रत्येक पिढीला परंपरा ही पदयात्रेनुसार घडवावी. आपली संस्कृती महाराष्ट्राची म्हटली तर पायीवारीची आहे, पदयात्रेने पायीवारी पण घडावी यासाठी नवतरुणांना एक चेतना निर्माण करणारे लोकोत्सव समिती जी आहे ती आता आई एकविरा देवी विटावा लोकसेवा मंडळ या नावानं पुढे आलेली आहे. आणि लवकरच या एकविरा देवीच्या या पदयात्रेमध्ये नवतरुणांचा सहभाग हळूहळू वाढत चाललेला आहे आणि आता पंचवीसव्या वर्षी ही पदयात्रा पदार्पण करणार आहे. आणि प्रत्येक कार्यकर्ता आपल्याला प्रत्येक क्षणोक्षणी पाणी आहे, जेवण आहे, इतर गोष्टी आहे, वैद्यकीय सुविधा आहे, प्रत्येक गोष्ट पुरवून मुलांची काळजी घेतली जाते. अशा पद्धतीने आपण देखील या लोकोत्सव विटाव्या मंडळाने काढलेल्या पदयात्रेमध्ये सहभाग होण्यासाठी नक्की सामील व्हा. या अशा मंडळामुळं लोकांची संस्कृती भारताची संस्कृती, आपली संस्कृती, आपले कुलस्वामीची पूजा अर्चा आणि विविध जे क्षण आहे आनंदाचे, हे मंडळ देण्यासाठी सदैव तत्पर असतं. या मंडळाचा खरंच सर्वांच्या वतीने धन्यवाद. त्यांचं जीवन आणि पदयात्रेमध्ये सहभागी झालेले आणि प्रत्येक गोष्टीला सहकार्य करणारे, अन्न आहे, वाहतूक आहे, प्रत्येक गोष्ट पुरवणाऱ्या सर्व साधकांना, भाविकांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा आणि त्यांचं जीवन सुखी, समृद्ध, संपन्न आणि निरोगी जावो हीच आई एकविरा देवीच्या चरणी प्रार्थना. जय हिंद, जय आई एकविरा देवी माते की जय.